दिल्लीच्या गुप्तचर विभागानं पुण्याच्या गुप्तचर विभागाला एक माहिती दिली या माहितीनंतर पुण्याच्या गुप्तचर विभागानं संगमनेर तालुक्यातील गुंजाळवाडी परिसरातील शेतातील एका घरावर छापा टाकला छापा टाकल्यानंतर गुप्तचर विभागाला समोर जे दिसलं ते पाहून त्यांचेही डोळे चक्रावले पुढे काय घडलं पाहण्याआधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राइब करा दिल्लीच्या गुप्तचर विभागाला गुंजाळवाडी परिसरातील एका घरात मोठं कांड होत असल्याचं कळालं होतं ही माहिती त्यांनी पुणे विभागाला दिली त्यानंतर पुण्याच्या टीमनं छापा टाकला असता त्यांना घरात नोटा बनवण्याचे कागद प्रिंटर आणि इतर साहित्य आढळून आले या घरामध्ये बनावट नोटा छापल्या जात होत्या पुण्याच्या गुप्तचर विभागानं या घरातून नोटा बनवण्यासाठी वापरण्यात प्रिंटर कागद आणि चलनातील बनावट नोटा जप्त करण्यात आले आहेत ही माहिती त्यांनी पुणे विभागाला दिली त्यानंतर पुण्याच्या टीमनं छापा टाकला असता त्यांना नोटा बनवण्याचं कागद प्रिंटर आणि इतर साहित्य आढळून आले संगमनेर शहरात बनावट नोटा छापणारा रजनीकांत रहाणे या आरोपीची कसून चौकशी सुरू आहे रजनीकांतनं या नोटा छापून कुठे चलनात आणल्या यासाठीचे कागद त्यानं कुठून आणले याबाबतची चौकशी पोलीस करत आहेत